या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापुरातील बिनखांबी गणेश मंदिरात चोरी झाल्याची चर्चा सध्या गोंधळ उडवत आहे. काल संध्याकाळी अज्ञात व्यक्तीनं मंदिर परिसरात वावर केल्याची माहिती समाज माध्यमांवर फिरत असली तरी प्रत्यक्षात कोणतीही चोरी झालेली नाही, असं देवस्थान समितीचे अध्यक्ष शिवराज नायकवडी यांनी TV next मराठीशी बोलताना स्पष्ट केलं.
काल संध्याकाळी आपल्या बिनखांबी मंदिरामध्ये चोरीचा प्रकार घडला अशी माहिती मिळाली, त्या संदर्भात काय सांगाल?
दुपारी आपले योगेश गुरुजी बाहेर होते, त्यावेळी संशयास्पद व्यक्ती आत आल्याचं त्यांना आढळलं. म्हणून बराच वेळ ती व्यक्ती मंदिराभोवती घुटमळत होती, म्हणून त्यांनी बाहेर जाऊन बघायचा प्रयत्न केला तर ती व्यक्ती बाहेर निघून गेली होती. त्यामुळं आपण त्यांच्या संशयामुळं सगळे CCTV check केले तर काही चोरीचा वगैरे प्रकार झालेला नाही. आणि तरी पण खबरदारीचा उपाय म्हणून आपण जुना राजवाडा पोलीस स्टेशनला रात्रीची गस्त ठेवण्याविषयीचं निवेदन दिलेलं आहे.
त्या संदर्भात पोलीस वगैरे ते आलेले, त्यांनी काही निरीक्षण वगैरे केलं का काय?
नाही, काय पोलीस वगैरे इथं आलेले नाही. त्यांनी बाहेर गस्तीविषयीच आपण सांगितलेलं आहे. आत प्रकार काही घडलेला नाही, आपण CCTVमध्ये बघितलेला आहे, त्यामुळे इथं काय पोलीस आलेले नाही.